नमस्कार, माझे एक गाणं आहे नाय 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 खोटं बोलायचं नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया नाय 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 खोटं बोलायचं नाही, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. खोटं बोलल्याने नुकसान होते, जीवन जीवन दुःखमय संकटमय होते. हाय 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 सत्य सुंदर हाय, हाय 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 सत्य सुंदर हाय. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 कोणाला फसवायचं नाही. नाय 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 कोणाला लुटायचं नाही. नाय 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 कोणाला फसवायचं नाही. नाय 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 कोणाला लुटायचं नाही. नाय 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 कोणाला सतवायचं नाही. कुणाला लुटून कोणाला फसवून आपलं जीवन दुःखी कंगाल करायचं नाही. कुणाला लुटून कोणाला फसवून आपलं जीवन दुःखी कंगाल करायचं नाही. नाय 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 करायचं नाही. नाय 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 करायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 कोणाचे उपकार विसरायचे नाही. नाय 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 कोणाचे उपकार विसरायचे नाही. नाय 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 वाईट वागायचं नाही. नाय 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 वाईट बोलायचं नाही. नाय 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 वाईट करायचं नाही. वाईट करायचं नाही. नाय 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 कपटाने अहंकाराने वागायचं नाही. तर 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 माणुसकी ठेवायची हाय. हाय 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 माणुसकी ठेवायची हाय. हाय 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 माणुसकी ठेवायची हाय. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. काम करायचं हाय, अपार अपार मेहनत करायची हाय. काम करायचं हाय, अपार अपार मेहनत करायची हाय. आळस निष्काळजीपणा झटकून टाकायचा हाय. नाय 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 स्वावलंबी स्वाभिपणा सोडायचा नाही. नाय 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 स्वावलंबी स्वाभिपणा सोडायचा नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. सत्याने वागायचं हाय, प्रेमानं बोलायचं हाय. सत्याने वागायचं हाय, प्रेमाने बोलायचं हाय. एकीने राहायचं हाय, आनंदी आनंद प्रसन्न मन ठेवायचं हाय. आनंदी आनंदी प्रसन्न मन ठेवायचं हाय. जीवन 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 सुखी आनंदी करायचं हाय. सुखी आनंदी करायचं हाय. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. खोटं बोलण्याने नुकसान होते, जीवन जीवन दुःखमय संकटमय होते. हाय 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 सत्य सुंदर हाय. हाय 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 सत्य सुंदर हाय. नाय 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 खोटं बोलायचं नाही. नाय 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 खोटं बोलायचं नाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.